नमस्कार मैत्रिणींनो, आता आपण बघणार आहोत ब्लाऊजची कटिंग. सगळे जॉईन व्हा फास्टमध्ये. नमस्कार मैत्रिणींनो, आता आपण बघतोय या ब्लाऊजची कटिंग. ब्लाऊज कसलं आहे बघा तुम्ही, पाठीमागच्या बाजूनी बोटनेक आहे, तर यामध्ये आपण काहीतरी डिझाईन घेणार आहोत. आणि दुसरा आहे फ्रंट भागाचा, त्याचा समोरचा गळा डीप आहे आणि प्रिन्स कटचा आहे. तर याची कटिंग कशी करायची, आपल्या क्लासमध्ये आपण सध्या स्टिचिंगचा क्लास चालू केलेला आहे. आज मी लाईव्ह घेत आहे, आपला कटोरीचा क्लास चालू आहे. आणि यामध्ये तुम्हाला प्रिन्स कटमध्ये आता मी काही लाईव्ह पण व्हिडिओ घेत जाईन आणि काही या पद्धतीचे पण घेत जाईन डायरेक्ट व्हिडिओ. तर ज्यांना लाईव्हमध्ये आज मी दाखवणार आहे हे बोटनेकचं ब्लाऊज, तर हे परफेक्ट कटिंग कसं करायचं. उंची आहे 14 इंच, छाती 38 इंच, शोल्डर महत्त्वाचं असतं. यामध्ये कसं असतं, हे तीन मापच खूप महत्त्वाचे असतात, उंची, छाती आणि शोल्डर. तर आपण बॉडीवरून शोल्डर घेतलेलं आहे, शोल्डर आहे 15 इंच आणि मग मी त्याचं निम्म घेतलेलं आहे 6.5 इंच आणि छातीचा भाग आपला 38 आहे. त्यामध्ये आपण काय केलेलं आहे, 2 इंच मार्जिन म्हणजे लुझिंग ॲड केलेलं आहे. ते कशासाठी, हा बंद गळ्याचं बोटनेकचं ब्लाऊज आहे, त्याची शोल्डर आपली पूर्ण पॅक असते, पाठीमागून डिझाईन जरी असली तरी पॅक असते. मग ती आपण जर समोर हात केले असे समोर काही काम करायला गेलो वाकलो तर मग ते काय होतं, ते ब्लाऊज खेचल्यासारखं होतं. त्यामुळे त्या ठिकाणी काय करायचं असतं, 2 इंच लुझिंग ॲड करायची असते. तर हा मी 1 मीटर अस्तरचा कपडा घेतलेला आहे. आता यावर आपण ड्राफ्टिंग करून घेऊया. पहिली करूया आपण मागील भागाची कटिंग. आता आपल्याला पहिली उंची घ्यायची, तर उंची किती आहे, 14 इंच आहे. तर आपण उंचीमध्ये किती ॲड करतो पाठीमागच्या बाजूने. आता आपण कटोरीचं जे शिकतोय, ज्यामध्ये तुम्हाला मी आपला क्लास चालू आहे, आपले 4 दिवस झालेत, आजचा 5वा दिवस आहे. आजचा व्हिडिओ मी अपलोड नाही केला, आणखी करणार आहे. आणि त्यामध्ये आपण कटोरीमध्ये 2 इंच एक्स्ट्रा घेतो समोरच्या बाजूने आणि मागच्या बाजूने 1च इंच घेतो. तर आता यामध्ये आपण काय करणार आहोत, एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. या ठिकाणी बघा, आपण 1 इंच 15 इंच लावला या ठिकाणी. आता आपण पाठीमागची कटिंग करतोय, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता या ठिकाणी आपण काय केलं, 15 इंच घेतले बरोबर. आणि आता हे 15 इंच घेतलं आपण या ठिकाणी आपण एक लाईन मारून घेऊ.
आता ही झाली आपली फायनल मार्किंग. आता काय करायचं आपल्याला या ठिकाणी, आपण तर ब्लाऊजची पद्धत ही घेतलेली आहे, पाठीमागून बंद गळा आहे, समोरून प्रिन्स कट आहे, पण समोरचा गळा थोडा मोठा आहे आणि पाठीमागचा छोटा आहे. पण नेमकी मग ही कटिंग व्यवस्थित पद्धतीने करायची कशी? आता आपल्याला शोल्डर आपलं किती आहे 15, आपण त्याचं निम्म टाकणार. शोल्डरचा निम्मा भाग किती 7.5 इंच. 38 इंचाचं ब्लाऊज खूप हेवी ब्लाऊज असतं, त्यामध्ये मग आपल्याला या ठिकाणी असं शोल्डरचा निम्मा भाग करावा लागतो. आता यामध्ये कसं आहे, थोडासा गळा आहे त्यामुळे आपण अर्धा भाग टाकला या ठिकाणी. आणि जर हा गळाच नसेल, किंचितच गळाच असेल 1-2 इंचाचा, तर या ठिकाणी आपण शोल्डरमध्ये 1 इंच ॲड करावं लागतं आपल्याला, म्हणजे ते रुंद पट्टी होते मग. ठीक आहे. आता काय करायचं आपल्याला, हे शोल्डर जे आहे त्या ठिकाणाहून आपल्याला 1 इंच खाली उतरायचं. हे का उतरायचं आपल्याला, शोल्डर स्लोपिंगचा भाग आहे हा. आपलं शोल्डर या पद्धतीने असतं, तुम्ही मागचे व्हिडिओ पाहिले असतील. ठीक आहे, हॅलो. आता आपण पहिले तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असतील तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मागच्या भागाला स्लोपिंग द्यायचं. आता या ठिकाणी आपल्याला आर्महोल किती टाकायचं याचा, ज्यांना कन्फ्युजन असेल त्यांनी विचारा आणि सगळ्यांनी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. ज्यांना शिकायचं असेल त्यांच्यासाठी व्हिडिओ शेअर पण करा, कारण मी पूर्ण डिटेलमध्ये शिकवते. कदाचित पुढं माझ्या मनात जर आलं तर मी तुम्हाला म्हणजे डिटेलमध्ये क्लास चालू केलेले आहेत तर हे पूर्ण डिटेलमध्ये सांगणार नाही. मी आता तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगते, तर तुम्ही पण त्याचा फायदा घ्या. आणि मी पूर्ण ब्लाऊज शिकवणार आहे तुम्हाला आता सगळ्या पद्धतीचे. आता या ठिकाणी आपल्याला आर्महोल घ्यायचा, तर आपण आर्महोल किती घेणार या ठिकाणी 6.5 इंचाचं. बोटनेकचं जे ब्लाऊज असतं त्यामध्ये आर्महोल थोडंसं जास्त असतं, कारण का तर ते बोटनेक खेचू नये आपल्याला पाठीमागच्या बाजूने, म्हणून यासाठी. आता या ठिकाणी आपला आर्महोल झाला, या ठिकाणी आपण एक लाईन मारून घेऊ. आता तुम्हाला असं वाटेल हा खूप मोठा आर्महोल होतोय आणि या ठिकाणी कमी पडेल, तर ते पडत नाही कमी अजिबात. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला 1 इंचावर मार्किंग द्यायची. आता हे बंद गळ्याचं म्हणून 1 इंचाचं, जर आपल्याला हे जर बंद गळ्याचं नसेल तर मग आपण या ठिकाणी आणखी फॉर्म्युले वापरू शकतो. या ठिकाणी आपण दिला हा आर्महोलचा सेप. आर्महोलचे सेप छान देत चला. ह्या दोन्हीचा जो सेंटर असतो का त्यामध्येच आणून आर्महोलचा सेप जोडायचा असतो. आता या ठिकाणी काय करायचं, आपण शोल्डर घेतला, आता आपल्याला गळा रुंदी टाकायची. गळा रुंदी किती टाकणार आपण, 4 इंच. आता हे मी पाठीमागचं घेते कटिंग, फ्रंटची पण घेणार आहोत आपण. फटाफट लाईक करा. आता या ठिकाणी आपण 4 इंच घेतलं, या ठिकाणी पण आपण 4 इंचच घेणार. आता हा पाठीमागचा गळा आहे, या ठिकाणी पण आपण 4 इंचच घेणार. आणि आता आपण या ठिकाणी एकदा चेस्टचा भाग टाकू, म्हणजे माप टाकू. आता छातीचा भाग किती आपला 38 आहे, त्यामध्ये 2 इंच लुझिंग ॲड केलं मी, किती झालं 40. मग या ठिकाणी आपण किती टाकणार, 40चा चौथा भाग 10 इंचावर मार्किंग टाकायचे. आलं आहे का लक्षात? काही नाही आलं तर मला विचारा. आणि या ठिकाणी आपण 2 इंच शिलाई मार्जिन घेऊ.
आता 38चं ब्लाऊज आहे, 33ची कंबर आहे त्यामध्ये, मग आपलं किती होतं, 34ची धरू आपण, 8.5चा कंबर धरू, म्हणजे आपल्याला फिटिंगमध्ये अर्धा इंच ॲडजस्ट करता येतं. आणि या ठिकाणी 2 इंच शिलाई मार्जिन. हा झाला आपला परफेक्ट पाठीमागच्या साईजचा बॉक्स तयार. ठीक आहे, इथपर्यंत आलं आहे का लक्षात तुमच्या? आता आपल्याला या ठिकाणी हा सेप द्यायचा. तर बोटनेकचा सेप हा कसा असतो, तुम्ही बोट नाव पाहिलेली असेल का, त्या पद्धतीने सेप असतो. हा इकडून खालच्या बाजूने द्यायचा नसतो. आता या ठिकाणी तुम्ही जी डिझाईन करणार खालच्या बाजूने, तुम्ही बंदही ठेवू शकताय, तुम्ही या ठिकाणी हुक पण लावू शकताय. आता मी तुम्हाला यामध्ये जसे जसे आपला क्लास वाढत चालेल त्यामध्ये चैन लावून पण ब्लाऊज शिकवणार, कारण कसं आपल्याला हुक लावायचा पण कंटाळा येतो. तर रेडीमेड हुक पण बसवायचे शिकवणार, चैन लावायची पण शिकवणार, साईडला चैन लावायची पण शिकवणार. पण जसं जसं आपला क्लास रोजचा पुढं जाईल तसं, त्यामुळे तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला प्रत्येक गोष्ट बारकाईने शिकायला मिळेल. आता आपण या ठिकाणी किती घेतले, 4 इंच घेतले, हे पण 4 इंच आहे. आता आपल्याला गळा किती घ्यायचा आहे, उंची ती आपल्यावर डिपेंड आहे. तर या ठिकाणी मी 11 इंचावर घेते गळा, हा 11 इंचावर गळा घेतला आहे. आता या ठिकाणी पण आपण 4 चिरुंदी टाकू. लाईक खूप कमी आहे तुमचे या ठिकाणी. आणि हा बॉक्स आपण तयार करून घेऊ. आता हा बॉक्स आपण तयार केला आहे. आता काय करायचं आपल्याला, या ठिकाणी आपल्याला गळ्याची डिझाईन द्यायची. आता तुम्ही कुठल्याही गळ्याची डिझाईन देऊ शकताय, तुम्हाला जी आवडत असेल तर. पण जर आपल्याला मोठी डिझाईन रुंदून द्यायची असेल तर हा जो पार्ट आहे का याचा सेंटर घ्यायचा असतो. या ठिकाणापर्यंत डिझाईन घेऊन जायची असते आपल्याला, आणि त्या ठिकाणाहून मग आपल्याला खाली कुठला सेप द्यायचा तो द्यायचा असतो. आता या ठिकाणी मी हा घेतला सेप. आणि मग आता हा आपण राऊंडमध्ये घेऊ. आपण जर ही वरती 4 घेतलंय, या ठिकाणी पण 4 घेतलं तर मग हा आपला ब्लाऊज खूप छान बसतो. आता इथपर्यंत तुमच्या कटिंग लक्षात आली असेल. आता ही कटिंग आपण व्यवस्थित करून घ्यायची. आणि मग आहे आपला शोल्डर स्लोपिंग द्यायचा राहिला हा. आता कटिंग करताना काय करायचं आपल्याला, यावरून कटिंग करायची. आलं लक्षात? आता आपण समोरचा भाग घेऊ. हा झाला आपला बॅक साईडचा पार्ट. आलाय का लक्षात बॅक साईडचा पार्ट? आणि आता मी उद्या कम्युनिटीमध्ये पूर्ण चार्ट तुम्हाला देईल. म्हणजे आता आपण कटोरी शिकतोय तर कटोरीचे चार्ट देईल तुम्हाला. त्यानंतर आपण ज्यावेळेस बोटनेकचे वगैरे घेऊ क्लासमध्ये तर त्यावेळेस मी तुम्हाला ते देईल. क्लास म्हणजे कोणतं, यूट्यूबवर मी फ्री व्हिडिओज टाकते, फक्त त्याचं एक प्लेलिस्ट बनवली आहे सेपरेट स्टिचिंग क्लास म्हणून. त्यामध्ये ज्या महिला बाहेर जाऊन करू शकत नाही किंवा ज्यांना शिकायची आवड आहे त्यांच्यासाठी स्पेशल तो क्लास केला मी. आता हे झालं आपले. आता या ठिकाणी आपण समोरचा पार्ट घेऊ. आता समोरचा गळा आपला डीप आहे. या ठिकाणी आपण शोल्डर किती टाकणार? बोटनेकमध्ये जर दोन्ही गळे वेगवेगळे असले, समोरचा गळा मोठा आपण 6 6.5 घेणार. काही काहीला कसं असतं, बोटनेक घालायला आवडतं पण दोन्ही पण गळे बोटनेक आवडत नाही. मग त्यावेळी काय करायचं, आपण एक बोटनेक करायचा आणि एक सिम्पल करायचा डीप नेक. आता यामध्ये मग शोल्डर कसं टाकायचं असतं तर मी तुम्हाला सांगते. आपण हे 7चं शोल्डर टाकलं आहे, पण आता हे जे ब्लाऊज शिवणार होतं आपण याचं 5.5चंच टाकणार आपण शोल्डर, कारण समोरचा गळा आपला मोठा आहे. यामध्ये आपण गळा रुंदी टाकू 2.5 इंच. यामध्ये फक्त आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, आर्मोल सेम टाकायचं आहे 6.5 इंच. दोन्हीमध्ये हा डिफरन्स करायचा आहे आपल्याला. आता हे किती टाकलेले आपण 5.5 इंच. या ठिकाणी पण 5.5 इंचावर बरोबर मार्किंग करून घ्यायची. आता उंची टाकायची आपल्याला. प्रिन्स कट आहे आपली तयार उंची किती आहे 14, त्यामध्ये 1 इंच ॲड करून किती होतं 15, आणि आपलं प्रिन्स कट असल्यामुळे आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतो या ठिकाणी. आता किती झालं आपलं हे 16 इंच झालं. किती झालं आपलं हे या ठिकाणी 16 इंच झालं. हे झालं आपलं प्रिन्स कटचं माप. या ठिकाणी आपण फायनल लाईन आखून घेऊ एक. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या. आता यानंतर आपण आर्मोल टाकला, त्याच्यानंतर हा आर्मोल टाकला, हा जोड रेष आखून घेऊ आपण. आणि आता आपल्याला छातीचा भाग टाकायचा. आता मग आपण 2 इंच ॲड केलं होतं, समोर 2 इंच ॲड नाही करायचं. आपला छातीचा भाग या ठिकाणी 9.5 टाकायचा आपल्याला, आणि त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन. हा झाला आपला फ्रंटचा भाग. एवढा फरक असतो समोरचा डीप नेक आणि बॅक नेकमध्ये. फटाफट सबस्क्राईब करा. तुम्ही जितकं सबस्क्राईब करताल, जितके लाईक करताल, तितकं मग मला तुम्हाला शिकवायला आवडेल. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला, आपण तो पण 1 इंचाचा घेतलेला आहे, हा पण 1 इंचाचाच घेणार. आणि ज्यावेळेस आपण पूर्ण शिलाई करू त्यावेळेस याचा सेप व्यवस्थित देऊन घ्यायचा, म्हणजे दोन्हीमध्ये अंतर ठेवायचं. मग त्यावेळेस आलं लक्षात तुमच्या. आता मी हा सेप दिलाय, गळा रुंदी दिली. आता समोरचा गळा टाकायचा आपल्याला. समोरचा गळा टाकणार आपण 6.5 इंचावर. गळा रुंदी टाकू 2.5 इंच. समोरचा गळा हा डीप नेक आहे आणि पाठीमागचा बोट नेक आहे, तर दोन्हीचे पार्ट वेगवेगळे असतात. डिटेलमध्ये पहा, ज्यांना समजणार नाही ही लाईव्ह जी आहे ती पब्लिक पण होणार आहे, तर त्यांनी मग नंतर पहा ती. आता या ठिकाणी तुम्ही कुठलाही सेप देऊ शकताय. आता या ठिकाणी आपण देऊया स्वीट हार्ट नेक, म्हणजे पानगळ्यासारखा, पानच गळा जवळजवळ. या ठिकाणी आपण असा सेप देऊन घ्यायचा.
आणि हा गळा उतरत नाही मग या ठिकाणी शोल्डर. ज्यांना वेगवेगळे गळे फॅन्सी शिवायला आवडतात त्यांनी या पद्धतीने करायचे मग. आणि याला काय करायचं, आपल्याला पाठीमागून जर आपण हुक लावले, पाठीमागच्या साईडने जर बटन लावले तर या ठिकाणी याला कॅनव्हास लावायचा, अटॅच करायचा. आता आपण कंबरेचं माप टाकू. कंबर किती टाकणार आपण? 8.5 टाकली त्याची, याची पण 8.5 टाकणार. 2 इंच शिलाई मार्जिन. आता हे प्रिन्स कट ब्लाऊज आहे आपलं, यामध्ये आपल्याला 2.5 इंचाचा टक्स द्यावा लागेल. तर या ठिकाणी आपण 2.5 इंच वाढवून घ्यायचं आणि या ठिकाणी वरच्या टक्ससाठी 1 इंच वाढवून घ्यायचं. एवढ्या मापामध्ये फरक असतो फक्त. आणि समजलं नाही तर मी तुम्हाला का म्हणते डबल डबल व्हिडिओ पहा, म्हणजे मग तुम्हाला पण व्यवस्थित एका बाजूने व्हिडिओ चालू ठेवायचा आणि एका बाजूने कटिंग करायची, त्यावेळेस तुम्हाला जेव्हा तुम्ही ऑनलाईन शिकता ते तुम्हाला समजेल. हा, आता आपण तुम्ही असे किती जरी व्हिडिओ पाहिले, आपण काय करतो, एक व्हिडिओ पाहतो, त्यानंतर दुसरा पाहतो, त्यानंतर तिसरा पाहतो, मग आपल्या लक्षात येत नाही नेमकी आपल्याला कटिंग करायची कशी. आता या ठिकाणी आपण बस्ट पॉईंट टाकणार आहोत. तर हा बस्ट पॉईंट किती टाकायचा असतो, आपला छाती चौथा भाग किती आहे 9.5, त्यामध्ये 1 इंच ॲड करायचं असतं, 9.5 10.5 आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन, 10.5 11 इंचावर हा बस्ट पॉईंट येईल आपला. बस्ट पॉईंट कसा काढायचा असतो, असा काढायचा असतो. आता या ठिकाणी अपेक्स टू अपेक्स आपलं 4 इंच आहे, ठीक आहे. या ठिकाणी 4 इंच आहे, मग या ठिकाणी आपण 3.5 इंच लावायचं फक्त. आता हे 3.5 इंच लावलं का आपण ही रेष आपण आखून घेऊ. या ठिकाणी ही रेष आखली का आपण आता काय करायचं, आपण हा जो पार्ट आहे का इथपासून 1 इंच वरती घ्यायचं, किंवा तुम्ही या सेंटरला घेतलं तरी चालेल, 1 इंच वरती घेतलं तरी चालेल. आता या ठिकाणी आपण 2.5 इंचाचा एक टक्स देऊ. 2.5 इंचाचा टक्स दिला का ही थोडीशी लाईन सरळ घ्यायची, त्यानंतर मग याला प्रिन्स कटचा सेप देऊन घ्यायचा. जोपर्यंत आपल्या मनात सारखा सेप येत नाही तोपर्यंत आपण हा देऊन घ्यायचा. हे हा कट करून टाकायचा आपल्याला, इरेज. हा सेप दिला मी आता, हा किती सुंदर आला बघा. आता आपल्याला काय करायचं, हा टक्स इथपर्यंत मोजून घ्यायचा, जो आपण बस्ट पॉईंट घेतलेला आहे तिथपर्यंत मोजून घ्यायचा. हा किती आला, 5ला 1 रेष कमी. मग सेम टू सेम आपल्याला हा टक्स इथं 5ला 1 रेष कमी घ्यायचा आणि हा मोजून घ्यायचा कितपर्यंत येतो. आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे, त्यामुळे आपण एवढं अंतर कमी केलं तर आपल्या ब्लाऊजची उंची कमी होत नाही. आता या ठिकाणी जेवढं अंतर आहे का त्याचं डबल मार्जिन आपल्याला पलीकडच्या बाजूने कट करायचं असतं, म्हणून ही लाईन आपण आता ही तिरपी घ्यायची. काय होतं, आपण ज्यावेळेस ब्लाऊज घातलेला असतं त्यावेळेस हा साईड पार्ट बाहेर येतो आणि मग ते ब्लाऊज व्यवस्थित वाटत नाही, असं लोंबल्यासारखं वाटतं. आणि आता आपण हा सेप देऊन घेऊ.
हां, आता हा झाला आपला प्रिन्स कटचा परफेक्ट शेप. हलक्या हाताने एकदम असा शेप देऊन घ्यायचा. आलं लक्षात? कमेंट करा, लाईक करा तुम्ही. यानंतर आता हा 1 इंचाचा डाट देऊन घ्यायचा आपल्याला. हे मोजून पाहायचं आपण 1 इंच भरतंय का आपलं परफेक्ट. बघा 1 इंच भरतंय. या पद्धतीने ह्या असे पॉईंट देऊन घ्यायचे. आता आपण जिथपासून ह्या पॉईंट द्यायला सुरुवात केली का तिथपासून मोजून घ्यायचं आहे. आता किती आलं? 4 आणि 2 रेषा. मग सेम टू सेम हे या ठिकाणी पण आपण 4 आणि 2 रेषा आलं पाहिजे. हे कुठे येते आपलं? या ठिकाणी येते. म्हणजे ही लाईन आपल्याला वरती घ्यायची. ही लाईन वरती घेतल्यामुळे आपला आर्मोलचा शेप असा खाली येतो. आणि ही लाईन आपला आता हे कट होणार आपलं, हे सगळं जे का हे कट होणार आपलं या ठिकाणचं पण हे का हे सगळं कट होऊन जाणार आपलं. आणि मग तेव्हा आपलं ब्लाऊज एकदम परफेक्ट कटिंगला बसतं. आता विचारा मला कटिंग पूर्ण झाली, आता याची बाही कटिंग राहिली. आता यामध्ये मला लॉंग स्लीव्ज बसवायची आहे, ती मी नंतर बसवेल निवांत. आता या ठिकाणी जो आपल्या गळ्याची बाजू असती त्या बाजूने हा थोडासा पार्ट वरती घ्यायचा. म्हणजे काय होतं, हुकायची पट्टी जी आपण बसवतो का ती जास्त मोठी होत नाही. आता या दोन्हीचा सेंटर घ्यायचा आपल्याला, ज्याला जास्त पफ व्यवस्थित लागतो का प्रिन्स कट. भरपूर लेडीज प्रिन्स कट घालत नाही कारण तो चपटा बसतो. तुम्ही एकदा शिवून द्या कस्टमरचा किंवा स्वतःचा शिवून पहा, मी सांगितलं या पद्धतीने, मग तुमचं ब्लाऊज पहा किती सुंदर बसतं. आता या ठिकाणी हा पॉईंट तयार होतो. आता आपण ही पण या ठिकाणी पण एक डॉट द्यायचा, म्हणजे एक टक्स द्यायचा दोन्ही बाजूने. दोन्ही मिळून अर्धा इंच दिला तरी चालेल, दोन्ही मिळून 1 इंच तरी दिला तरी तुम्हाला ही उंची किती हवी की यावर तुमचा टक्स डिपेंड राहतो. चलो, झाली आपली इथपर्यंत कटिंग. आता हा फ्रंट पार्ट आहे, त्यावेळेस मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगेलच, पण यामध्ये पण बघा तुम्हाला काही समजत नसेल तर मला विचारू शकता, कारण मी आत्ता लाईव्ह आहे. चलो, झालं हे ब्लाऊज कटिंग झालं आपलं आणि ह्या बॅक साईडची ही डिझाईन झाली. आता 1 मीटर आता हा राहिलेला पार्ट आहे, यामध्ये मी स्लीव्ज बसवणार आहे. तर कशी वाटली कटिंग नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा. दुसऱ्यांना पण सुचवा, कोणाला ज्यांना शिकायची आवड आहे का त्यांना सुचवू शकताय तुम्ही का कुठल्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवते. आणि माझी शिकवण्याची पद्धत एकदम सोपी आहे. हे पूर्ण स्ट्रक्चरमध्ये मी जे इथं शिकले किंवा मी ज्याचा अभ्यास करते त्यामध्ये पूर्ण स्ट्रक्चर पूर्ण फॉर्म्युल्याने दिलं, पण मी तुम्हाला त्यामध्ये सोप्या पॉईंटने एकदम ते एकदम सोयीस्कर आणि सोपं करून शिकवलं. कारण जे शिकलेल्या लेडीज असतात किंवा जे बाहेर शहरात राहतात किंवा नवीन मुली असतात त्यांची कॅप्चर करण्याची कॅपॅसिटी चांगली असते. आणि ज्यांचे वय समजा थोडेसे जास्त झालेले असते पण शिकायची हौस असते किमान स्वतःचे तरी ब्लाऊज, तर त्यांची कॅप्चर करण्याची कॅपॅसिटी कमी असते. त्यामुळे मी त्यांच्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने हे सर्व शिकवलं आहे आणि सांगितलं आहे. धन्यवाद. Good night. काही विचारायचं आहे का?